तर मॅडम, त्यांनी कमीत कमी किमतीची जाहिरात केली.
दिसलं का? बॅग घ्या.
नाही दिसत नाही.
बॅग घ्या, ओपन करा. घ्या बॅग घ्या, पूर्ण बॅग घ्या.
सुरू झाल्यावर चालू होते.
लाईव्ह चालू नाही का? अर्चना मॅडम, आता अजून चालू झालं नाही की? लाईव्ह लाईव्ह बघितला चालू होईना की? ओपन करा, लिंक ओपन करा. लिंक ओपन केलं चालू होईना की?
एक ऑप्शन पाहिजे बंद.
झालं का? हां, झालं, चालू झालं की? चालू झालं, चालू झालं, चालू झालं की? ठीक
काय करू सांग?
झालं. हो. हां.
ब्रम्हा वस्तू संचय बक्षीस योजना क्रमांक 3 आणि आता नवीन चालू केलेला आपला गाडीचा ड्रॉचा आज आपण सोडत काढणार आहे. त्यामध्ये द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे सोफा सेट, त्यानंतर चौथ्या क्रमांकाला 2 कपाट, पाचव्या क्रमांकाचा एक दिवाण, सहाव्या क्रमांक एक फिल्टर आणि सातव्या क्रमांकाचे 2 ड्रेसिंग टेबल असे आपण हे कुपन काढणार आहे. तर बघा, पहिला प्रथम क्रमांकाचा आपण बक्षीस काढूया. फ्रीज आहे. लहान मुलांच्या हस्ते आपण काढतोय चिठ्ठी. नियाज मकानदार आत्मी, नियाज मकानदार आत्मी यांना फ्रीज लागलेला आहे. ते आजचे फ्रीजचे विजेते ठरलेले आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आहे LED TV. LED टीव्हीची आपण चिठ्ठी काढतोय आता. एक चिठ्ठी काढ. विक्रांत माळी बेडग.
त्यांचे पण हप्ते पूर्ण आहेत. ह्या टीव्हीचे विजेते ठरलेले आहेत.
आमच्या बेडगत बँकेत आहेत, बँकेत आमच्या बँकेतले आहेत. विक्रांत माळे.
तुमच्या तुम्हाला लागणार ते आता.
त्यानंतर 3 नंबरचं बक्षीस
नाही, आपण बँक वेगळं आहे हो.
नाही, हा माहीत आहे की.
काढतोय. तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस सोफा सेट आहे. सोफा सेटची चिठ्ठी काढतोय. एक काढ.
एक हाताने लागलं फ्रीज.
आनंदी रोहित माळी आहेत.
आनंदी
आहेत. यांचे पण हप्ते पूर्ण आहेत. हे आजचे सोफा सेटचे विजेते ठरलेले आहेत. त्यानंतर चौथ्या क्रमांकाचं बक्षीस आहे दोन कपाट. दोन कपाटच्या चिठ्ठ्या काढणार आहे आपण आता. एक काढवा पहिला. सुजाता संजय पाटील बेडग.
सुजाता संजय पाटील बेडग आहेत.
यांचे हप्ते पूर्ण आहेत. हे आजचे कपाटचे विजेते ठरलेले आहेत. त्यानंतर दुसऱ्या कपाटचे विजेते कोण ठरते बघूया. एक चिठ्ठी काढा. कोंडाबाई सदाशिव शेळके बेडग. यांचे पण हप्ते पूर्ण आहेत. हे आजचे कपाटचे विजेते ठरलेले आहेत. त्यानंतर पाचव्या क्रमांकाचं बक्षीस एक दिवाण. एक चिठ्ठी.
चेक करायचं.
संतोष राजू माळी.
आपण नसणार, आपण नसणार माझ्या मते.
त्यांचे हप्ते अपूर्ण आहेत.
आणि ते हे जे आहेत
दिवाणच्या आपण दुसरी चिठ्ठी काढतोय.
लिंगनूर.
त्यांचे हप्ते पूर्ण नसल्याने एक चिठ्ठी.
तुम्ही कोण काढणार आहे काय?
कोण काढणार असेल तर या.
काय या की नाही.
अमृता माळी.
आपण आहेत, आपण आहेत, आपण मला पण वाटाले आहेत, नरवाडचे आहेत. बघा, चेक करा.
अमृता माळी हे आजचे दिवाणचे विजेते ठरलेले आहेत.
माळी.
त्यानंतर सहाव्या क्रमांकाचं बक्षीस आहे फिल्टर. फिल्टरची एक चिठ्ठी काढतोय आता आपण. एक काढ. शिवानंद हनुमंत गडदे, इंगळगाव.
हनुमंत गडदे. त्यांचा एक हप्ता आला नाही, आता 8 पूर्ण.
आठ पूर्ण. एक हप्ता त्यांचा आला नसल्यानं त्यांचं हे बक्षीस कॅन्सल होतंय. त्यांची चिठ्ठी बाजूला काढतोय आपण. दुसरी चिठ्ठी. निलेश माळी, सांगली.
निलेश माळी.
त्यांचे हप्ते पूर्ण आहेत. हे आजचे फिल्टरचे विजेते ठरलेले आहेत. त्यानंतर ड्रेसिंग टेबलचे दोन विजेते काढणार आहे आपण. एक चिठ्ठी काढ. तुषार राजाराम कदम, डोंगरवाडी.
आहेत त्यांचे पूर्ण.
तुषार राजाराम कदम, डोंगरवाडी हे ड्रेसिंग टेबलचे विजेते ठरलेले आहेत. त्यानंतर ड्रेसिंग टेबलचे दुसरे विजेते कोण ठरते बघूया. एक चिठ्ठी काढ. सागर बाबासो आकडे, बेडग. त्यांचे पण हप्ते पूर्ण आहेत. हे आजचे ड्रेसिंग टेबलचे विजेते ठरलेले आहेत. हे बघा, ब्रह्मा वस्तू संचय बक्षीस योजना क्रमांक 3ची ही नववी सोडत आता पूर्ण झालेली आहे. सर्व विजेत्यांचं हार्दिक अभिनंदन. आता ह्यानंतर आपण नवीन जो ड्रॉ चालू केला गाडीचा, त्याच्या आपण चिठ्ठ्या काढ, त्याची एक चिठ्ठी काढणार आहे. गाडीचा विजेते कोण ठरणार आहे बघूया आज. हे बाजूला ठेवा यांच्या हप्त्याला.
तीनशे ही काय काय आहे? चांगलं बोललं त्याने.
ब्रह्मा वस्तू संचय बक्षीस योजना क्रमांक
म्हणजे करणार.
1 म्हणजे आपण जे आधी ह्याच्या आधी पण 12 हप्ते पूर्ण करून हा ड्रॉ सक्सेसफुली कंप्लीट केलेला आहे.
नवीन घ्या मग.
तो ड्रॉ आहे ई बाईकचा. ई बाईकचा विजेता आता कोण ठरणार आहे बघूया. लकी विजेता ठरणार आहे ई बाईकसाठी.
तीनच काढायला, तीनचं काय चारचं
त्यासाठी आपण चिठ्ठी काढतोय.
नववा हप्ता आहे तुझा.
त्याचं झालं की
नववा हप्ता.
हा ते गेले.
सर्वांना उत्सुकता लागली की आजच्या गाडीचे विजेते कोण ठरणार आहे.
ए कोण तरी आहे. ए ये रे बाळ इकडे. ए बाळ, एक घे बाळ
एक मिनिट, एक मिनिट बाळा, अजून जरा हसतोय.
तुमचं नाव काय?
एक चिठ्ठी काढ.
चालू चालू.
तिथं
आशुतोष क्षीरसागर नरवाड यांना आजची गाडी लागलेली आहे. आशुतोष क्षीरसागर नरवाडला गाडी लागलेली आहे पहिली आपली. त्यांच्यासाठी सर्व अभिनंदन खूप. त्यांचं नाव झालं ना? तर हा पण ड्रॉ संपन्न झालेला आहे. धन्यवाद.
न म्हणा.
तुमचं मोबाईल कुठे आहे? ते कोणाचं?
एक खाली पडले बाबा.
आपण आठवड्याची पण बिशी चालू करणार आहे.
विषय माहिती सांगतो का?
आणि नवीन कोण करणार असेल तरी सांगा मॅडम.
सांगायची.
आठवड्याची पण बिशी चालू करणार आहे. त्याला कसं आहे, 100 रुपयापासून तुम्ही किती पण म्हणजे बिशी चालू करू शकताय. 100ची, 200ची, 400, 500, 15% व्याजदर असणार आहे. 52% असणार आहे, सॉरी 52 आठवडे असणार आहे. 52 आठवड्यामध्ये एका आठवड्यात तुमचे काय असतील ते हे आणि लेनाव एक आठवडा घेणार असं.
बंद कसं करू रे? बंद कसं करू?
हो झालं, ते टाकू नका अभिषेक सर, ते कट करा.